चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण मस्त झणझणीत चमचमीत अशी चना डाळीची आमटी करणार आहोत. पावसाळा आला की आमच्याकडे अशा प्रकारच्या रस्सा भाज्या होतात, एकदम टेस्टी लागतात आणि यासोबत मस्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, उडदाचा पापड, गुळांबा, कैरीचं लोणचं किंवा लसणाचा ठेचा. मस्त अशा प्रकारचं जेवणाचं ताट आपलं इथे तयार आहे. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी कुकरमध्ये आपल्याला चना डाळ घ्यायची आहे. अंदाजे डाळ घेतली इथे मी, तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक वाटी मोजून घ्या. डाळ घेतल्यानंतर ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये पाणी ओतायचे आहे. डाळ पूर्णपणे पाण्यात बुडेल आणि एक दीड इंच पाणी वरती राहील अशा प्रकारे पाणी टाकायचं. पाव चमचा हळद आणि एक दोन चमचे तेल टाकायचे. यामुळे ना डाळीला छान मस्त रंगही येतो आणि स्वाद पण येतो. कुकर शेगडीवरती ठेवून आता झाकण लावून आपल्याला दोन किंवा तीन शिट्ट्या करायच्या आहे. डाळ शिजेपर्यंत आता आपल्याला वाटण तयार करायचे आहे. तर इथे मी छोटे छोटे तीन चार कांदे घेतलेले. कांदे सुरुवातीला थोडेसे चेंबून घ्यायचे म्हणजे ते पटकन भाजले जातात. शेगडीवर आपल्याला कांदे भाजून घ्यायचे. जाळीवरती मी इथे तीन कांदे ठेवले आणि अर्धी वाटी खोबरं ठेवलं. खोबरं पण आपल्याला थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कांदे आणि खोबरं भाजल्यामुळे ह्या भाजीची चव आहे ना खूपच भन्नाट लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. कांदे पण थोडेसे उलट पालट करून आहे ना भाजून घ्यायचे. आता कांदे भाजल्यानंतर कांद्याची जी काळी साल असते ना ती काढून टाकायची आणि खोबऱ्याच्या आहे ना चकत्या करून घ्यायच्या आहे पातळ पातळ. हे भाजलेले पदार्थ आपल्याला पुन्हा तव्यावरती तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. तव्यावर इथे मी थोडंसं तेल टाकलं आणि भाजलेला कांदा थोडासा हाताने ना चुरगळून टाकायचा. थोडंसं आलं अर्धा इंच आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे. कापलेलं खोबरं आणि कोथिंबीर भरपूर टाकायची. आता हे पुन्हा आपल्याला छान भाजून घ्यायचे. जवळपास पाच एक मिनटं आहे ना मस्त तेलामध्ये सर्व काही वाटण भाजून घ्यायचं. यामुळे आमटीला अजूनच छान मस्त चव येते. वाटण काढून घेतल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मग हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचे. वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं हे वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. आता आपली आमटीला फोडणी द्यायची. तर डाळ पण शिजलेली आहे. कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्हाला दाखवते. तीन शिट्ट्यांमध्येच ही चना डाळ आहे ना छान मस्त शिजलेली आहे. तर हाताने थोडीशी प्रेस करून बघायची, चना डाळ पण शिजलेली आहे. आता शेगडीवरती एखादं पातेलं किंवा कढई ठेवायची आहे. त्यामध्ये दोन तीन पळी तेल टाकायचं. तेलामध्ये मस्त फ्रेश कढीपत्ता टाकायचा आणि हे वाटण तयार केलेलं आहे ना आपण ते टाकायचे. वाटण टाकल्यानंतर वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत वाटण परतत राहायचे आणि वाटण परतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपले घरगुती मसाले टाकायचे. तर इथे शुद्ध सेलमची हळद पावडर मी अर्धा चमचा टाकली. त्यानंतर एक चमचा धनापूड. तर हे सर्व काही मसाले माझे घरगुती आहे आणि सर्वात स्पेशल आपला काळा मसाला. तर ह्या आमटीला मी काळा मसालाच वापरते. नक्की तुम्ही वापरून बघा, खूप भन्नाट चव लागते. पॅकेटवर माझा फोटो आणि सुवर्ण मसाले ऑर्डर करण्यासाठी इथे व्हॉट्सअप नंबर दिसतोय, इन्स्टा I D पण आहे, तर त्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता, कुरिअर फ्री असेल. आता इथे मी दोन चमचे काळा मसाला टाकते.
मसाले वाटणामध्ये पुन्हा आपल्याला दोन तीन मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. यामध्ये तुम्ही हिंग पण टाकू शकता, मी हिंग टाकायची विसरली. यामध्ये आता शिजलेली संपूर्ण डाळ टाकायची. थोडीशी दोन तीन चमचे डाळ तुम्ही मिक्सरला वाटून टाकू शकता भाजीमध्ये, त्यामुळे तुमची भाजी अजून पण थोडीशी थिक होईल, घट्ट होईल आणि चवदार लागेल. आमच्या घरामध्ये आमटी पातळच आवडते ना, त्यामुळे मी डाळ वाटून टाकली नाही. आता इथे कुकरमध्ये मी बाजूला गरम पाणी करून घेतलं होतं, ते टाकलं आणि सर्वात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार एक दीड चमचा मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकायची. आता आपल्याला आमटीला दहा ते बारा मिनटं छान उकळू द्यायचं आहे, म्हणजे आमटीला छान मस्त तरी पण येईल आणि चवदार होईल. तोपर्यंत आपण इथे ज्वारीची भाकरी करून घेऊ. तर मी थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे भाकरीला छान मस्त चव येते. ज्वारीच्या पिठाची भाकरी करताना हलकंसं पाणी थोडं कोमट करून घ्या. मी नॉर्मल पाणी आहे तेच वापरते, पण हे पीठ आहे ना खूप जास्त आपल्याला मळावं लागतं, म्हणजे तळव्याने असं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी खाताना रुचकर लागते. गोल उंडा केल्यानंतर आता थोडंसं पीठ खाली टाकायचं आणि भाकरीना त्यावरती थापून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही एका हाताने दोन हाताने थापू शकता. भाकरी करायला अगदी सोपी असते. भाकरी थापून झाल्यानंतर दोन्ही हाताने अलगद उचलून तव्यावरती टाकायची आहे. अशा प्रकारे टाकल्यानंतर वरतून आहे ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं भाकरीला, म्हणजे भाकरीना उलत नाही. आणि नंतर मग आपल्याला भाकरीला पलटी करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने भाकरी आपण तव्यावरतीच भाजून घेऊ. तर छान अशी मस्त आपली ही भाकरी झालेली आहे. पावसाळ्यामध्ये तर अशी गरमागरम भाकरी आणि त्यावरती आमटी खूप छान लागते. आमटीला आहे ना मस्त अशी तर्री आलेली आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारची तरीची मिरची पावडर टाकलेली नाही आहे. आणि इथे आपलं ताट पण रेडी झालं. भाकरी चुरून आम्ही आमटी त्यावरती घेतो आणि खातो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा अशा पारंपरिक आणि नवीन रेसिपीसह भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.